नमस्कार रसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कविता ऐकतो आहोत अस्तनीतले साप. साप शेतकऱ्यांचा मित्र ख्यातच आहे सर्वत्र. साप शेतकऱ्यांचा मित्र ख्यातच आहे सर्वत्र. त्यांचे रक्षण करणे कर्तव्य आपले पवित्र. त्यांचे रक्षण करणे कर्तव्य आपले पवित्र. परंतु अस्तनीतले साप असतात फारच घातक. परंतु अस्तनीतले साप असतात फारच घातक. स्वार्थापोटी सहज करीती कळ लावण्याचे पातक. स्वार्थापोटी सहज करीती कळ लावण्याचे पातक. नीतिमत्ता शून्य असे हे जाणत नाही इवले तत्व. नीतिमत्ता शून्य असे हे जाणत नाही इवले तत्व. खेळ हा असतो फक्त क्षणाचा, हरवून बसती आपुले सत्व. खेळ हा असतो फक्त क्षणाचा, हरवून बसती आपुले सत्व. परडीमध्ये फुले वेचता काटेही वेचावे अवचित. परडीमध्ये फुले वेचता काटेही वेचावे अवचित. टोचता मग विव्हळत बोले काहे घडले खचित. टोचता मग विव्हळत बोले काहे घडले खचित. आठवा समर्थांची वाणी, आठवा समर्थांची वाणी, रहा अखंड सावधान. आठवा समर्थांची वाणी, रहा अखंड सावधान. कसे येईल मग ते सांगा कार्यात तुमच्या व्यवधान. कसे येईल मग ते सांगा कार्यात तुमच्या व्यवधान. धन्यवाद.